नमस्कार मंडळी, मी प्रियांका पाटील तुमच्या TechTadka 24x7मध्ये. आज आपल्यासाठी एक जबरदस्त अपडेट आहे, जी थेट तुमच्या करिअरशी संबंधित आहे. विचार करा, AI आणि Machine Learning हे शब्द तुम्ही आजकाल सगळेच ऐकत असाल, बरोबर? पण याचा आपल्या नोकऱ्यांवर काय परिणाम होतोय हे तुम्हाला माहीत आहे का? खरं तर अनेक कंपन्यांमध्ये आजकाल AI आणि मशीन लर्निंगचा वापर इतका वाढलाय की काय सांगावं. म्हणजे रोजच्या कामांमध्ये Automation येतंय, ज्यामुळे काही पारंपरिक नोकऱ्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण झालाय. पण दुसरी बाजू अशी की हेच नवीन तंत्रज्ञान आपल्यासाठी नवनवीन संधी पण घेऊन येतंय. AI specialists, data scientists, machine learning engineers अशी अनेक नवीन पोस्ट्स तयार होत आहेत. म्हणजे एकंदरीत हे AI आणि Machine Learning असं एक आव्हान आहे, पण त्याचबरोबर एक प्रचंड मोठी संधीसुद्धा आहे. प्रश्न हा आहे की आपण या बदलासाठी तयार आहोत का? नवीन स्किल्स शिकायला आपण तयार आहोत का? या सगळ्यावर आपण अजून बोलूया, पण आज एवढंच. धन्यवाद.